आहोत वेताळ पंचविशी. आतापर्यंत आपल्या सोळा कथा ऐकून झाल्या. आज आपण दोन कथा ऐकणार आहोत. सतरावी कथा जिचं शीर्षक आहे राजा यशोधर आणि अठरावी कथा जिचं शीर्षक आहे चंद्रस्वामी. तर ऐकूया कथा क्रमांक सतरा, राजा यशोधर. राजा त्रिविक्रमसेन पुन्हा शिंशप वृक्षाच्या खाली गेला आणि नेहमीप्रमाणेच वेताळाला खांद्यावर घेऊन वेगाने जाऊ लागला. वेताळ त्याला पुन्हा म्हणाला, राजन, श्रमपरिहारासाठी तुला मी एक कथा सांगतो, ती ऐक. पूर्वी एकदा गंगेच्या तीरावर कनकपूर नावाचं राज्य होतं. तेथील धर्माचा एकही चरण कलियुगामुळे नष्ट झालेला नव्हता. तिथे यशोधर नावाचा आपलं नाव सार्थ करणारा राजा होता. समुद्राच्या लाटांपासून तटपर्वत ज्याप्रमाणे पृथ्वीचं रक्षण करतो त्याप्रमाणे तो पराक्रमी राजा पृथ्वीचं सतत रक्षण करीत असे. विधात्याने जणू काय चंद्र आणि सूर्य यांना एकत्र करून त्याला निर्माण केलं होतं. त्यामुळे तो जगाला आल्हाद देणारा असूनही प्रखर पराक्रमी होता आणि त्याचे सर्वत्र अखंड भ्रमण होत असे. तो यशाचा लोभी होता, पण पापाला फार भीत असे. सर्व लोक त्याला शूर, उदार आणि विलासी मानत असत. पण तो परक्या स्त्रीच्या बाबतीत नपुंसक होता. त्याचा कोश म्हणजे खजिना नेहमी भरलेला असे, पण दोषाच्या बाबतीत तो अगदी दरिद्री होता. त्या राजाच्या नगरात एक मोठा व्यापारी राहत होता. त्याची उन्मादनी नावाची एक कन्या होती. जो तिला पाहत असे तो कामबाणांनी विद्ध होऊन उन्मादयुक्त होत असे. ती कन्या तरुण झाली असता नीती जाणणारा तो व्यापारी यशोधर राजाकडे जाऊन म्हणाला, हे प्रभो, त्रिभुवनाचं रत्न शोभेल अशी माझी एक मुलगी असून मला आता तिचा विवाह करायचा आहे. पण आपल्याला कळविल्याशिवाय दुसऱ्या कोणाला द्यावी असं मला वाटत नाही. कारण महाराज, या जगात आपणच सर्व रत्नांचे अधिकारी आहात. तेव्हा आपण तिचा स्वीकार करून माझ्यावर अनुग्रह करावा. त्या व्यापाऱ्याचं हे निवेदन ऐकून राजाने आपल्या ब्राह्मणांना याच्या मुलीच्या लक्षणांची परीक्षा करायला पाठवलं. ते ब्राह्मण व्यापाऱ्याच्या घरी गेले आणि त्यांनी त्रैलोक्य सुंदरीस पाहिलं. तिला पाहताच त्यांच्या हृदयात खळबळ माजली. त्यांनी विचार केला की जर राजा हिच्याबरोबर विवाह करेल तर हे राज्य नष्ट होऊन जाईल, कारण हिच्या मोहात राजाचं मन गुंतल्यानंतर तो राज्याची देखभाल करू शकणार नाही. म्हणून ही सुलक्षणा आहे ही गोष्ट आपण राजाला सांगता कामा नये.
मनात असा निश्चय करून ते ब्राह्मण राजाकडे गेले आणि म्हणाले, महाराज, ती कुलक्षणा आहे. म्हणून राजाने त्या वैश्य कन्येचा स्वीकार केला नाही. तेव्हा राजाच्या आज्ञेवरून त्या व्यापाऱ्याने आपल्या कन्येचा विवाह बलधर नावाच्या सेनापतीबरोबर केला. ती पतीसह आपल्या घरी सुखाने राहू लागली. नंतर काही दिवस निघून गेले असता वसंत ऋतू आला. वनात खेळणाऱ्या सिंहाप्रमाणे वसंत ऋतू शोभत होता. सगळीकडे उमललेल्या प्रसन्न कुंदलता हे जणू त्या सिंहाचे दात होते. आंब्याचा मोहर हीच जणू त्यांची नखे होती. फुलून विकास पावणाऱ्या पुष्पमंजिऱ्या म्हणजे त्याची आयाळ होती आणि कमलांच्या वनाचा विध्वंस करणाऱ्या हेमंतरूपी हत्तीला त्याने मारलं होतं. त्यावेळी तो राजा यशोधर वसंतोत्सव पाहण्यासाठी हत्तीवर बसून निघाला. त्यावेळी राजाचं सुंदर रूप पाहून कुलस्त्रियांच्या मनात कामविकार उत्पन्न होऊ नये म्हणून त्यांना राजमार्गापासून दूर ठेवण्यासाठी गावभर डंका वाजवला गेला. तो ऐकून मागच्या अपमानाचा सूड घेण्यासाठी उन्मादिनीने आपल्या प्रासादाच्या गच्चीवरून राजाला आपलं रूप दाखवलं. तिचं रूप म्हणजे मलय पर्वताकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे पेटलेली कामाग्नीची जणू ज्वालाच होती. तिला पाहून राजा क्षुब्ध झाला. तिच्या सुरेख रूपाकडे पाहताना तिच्या सौंदर्याचं ते मदनाचं विजयी अस्त्र जणू त्याच्या हृदयात खोलवर शिरलं आणि तो क्षणातच बेशुद्ध झाला. सेवकांनी त्याला सावध केलं आणि राजधानीत परतल्यानंतर त्या सुंदरीबद्दल तो चौकशी करू लागला. तेव्हा पूर्वी देऊ केलेली पण आपण नाकारलेली हीच ती उन्मादिनी होय असं त्याला समजलं. तेव्हा ही कुलक्षणा आहे असं सांगणाऱ्या ब्राह्मणांना त्याने देशाबाहेर हाकलून दिलं आणि रात्रंदिवस तो तिच्याशिवाय उत्सुक होऊन तिचंच ध्यान करू लागला. अहो, तिन्ही भुवनांमध्ये तिचं मुख निष्कलंक आणि सुंदर असतानाही रोज उगवणारा हा जडात्मा चंद्र निर्लज्ज असला पाहिजे. कठीण सुवर्ण कलश किंवा कर्कश गजकुंभ तिच्या पुष्ट आणि उंच स्तनांना उपमा देण्यास साजेसे नाहीत. कंबरपट्टा हीच ज्याच्यावरील नक्षत्रमाला आहे असे तिचे हत्तीच्या मस्तकासारखे नितंब कोणाच्या मनात लोभ उत्पन्न करणार नाहीत. अशा प्रकारे हृदयात सतत तिचंच चिंतन करणारा राजा मदनाच्या अग्नीत रात्रंदिवस जळत प्रतिदिन क्षीण होऊ लागला. लज्जेमुळे आपल्या त्रासाचं कारण त्याने बराच काळ गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केला. नंतर विश्वासू मित्रांनी आग्रहाने विचारल्यानंतर त्याने ते कारण सांगितलं. ते मित्र म्हणाले, तुझं तडफडणं पुरे झालं, ती तर तुझ्या स्वाधीनच आहे, तिला आपलीशी करून का घेत नाहीस?
पण त्या धार्मिक राजाने ही गोष्ट मान्य केली नाही. हळूहळू बलधर सेनापतीला ही गोष्ट समजली. तेव्हा तो राजाकडे गेला आणि राजाच्या पाया पडून त्याने विनंती केली की महाराज, मी आपला दास आहे आणि दासाची पत्नी ही परस्त्री नसून आपली दासीच आहे. शिवाय मी आपणहून ती आपल्याला अर्पण करीत आहे, म्हणून तिचा आपण स्वीकार करावा किंवा मी तिला येथे दिवालयात सोडून देतो, त्यानंतर तिचा अंगीकार करण्यामध्ये कोणताही दोष नाही. याप्रमाणे सेनापती त्याला आग्रहाने प्रार्थना करीत असता राजा मनात रागावून त्याला म्हणाला, अरे मी राजा असून अशा तऱ्हेचा अधर्म करू की काय? मीच धर्माचं उल्लंघन केल्यानंतर धर्ममार्गावर कोण बरं राहील? तू माझा भक्त असूनही असं पाप करायला का बरं लावतोस? कारण असे दुष्कृत्य क्षणभर सुख देत असले तरी परलोकात त्यामुळे महादुःख भोगावे लागते. तू जर आपल्या धर्मपत्नीचा त्याग करशील तर मी तुला क्षमा करणार नाही. माझ्यासारखा कोणता राजा असे धर्माविरुद्ध आचरण सहन करेल? त्यापेक्षा मृत्यू आलेला बरा नाही का? असं बोलून राजाने सेनापतीचा निषेध केला. कारण धैर्यशाली उत्तम पुरुष प्राणही देतात, परंतु सन्मार्ग सोडत नाहीत. नगरातील आणि जनपदातील अनेक लोक एकत्र येऊन राजाची तशीच प्रार्थना करू लागले, पण दृढनिश्चयी राजाने सर्वांना परत पाठवलं. पुढे काही दिवसानंतर कामज्वराच्या तापामुळे राजाचं शरीर दुर्बल झालं आणि शेवटी तो मृत्यू पावला आणि मागे फक्त त्याचं यश तेवढं शिल्लक राहिलं. आपल्या धन्याचा अशा प्रकारचा मृत्यू सहन न झाल्यामुळे सेनापतीनेही अग्नीत प्रवेश केला आणि तोही मृत्यू पावला. खरोखर भक्तांची वागणूक वर्णन करायला कठीणच असते. ही आश्चर्यकारक कथा सांगून खांद्यावर बसलेल्या वेताळाने राजाला विचारलं, राजन, सेनापती आणि राजा या दोघांमध्ये जास्त श्रेष्ठ कोण आहे? मागे दिलेल्या शापाचा विचार करून याचं उत्तर तू दे. त्रिविक्रम सेन आपलं मौन सोडून म्हणाला, या दोघातील राजा यशोधर हा जास्त श्रेष्ठ आहे. पण राजाचं हे उत्तर ऐकून वेताळ आक्षेप घेऊन म्हणाला, राजन, सेनापती बलधर अधिक श्रेष्ठ का बरं नाही? कारण त्याने पुष्कळ दिवस संभोग सुखाचा आस्वाद घेऊनही अशा प्रकारची आपली सुंदर पत्नी भक्तीने राजाला अर्पण करण्याचं ठरवलं आणि आपला धनी मृत्यू पावताच त्याच्या भक्तीमुळे अग्निप्रवेशही केला. राजाने मात्र जिच्या संभोग सुखाचा अनुभवच घेतलेला नाही अशा स्त्रीला सोडून दिलं.
वेताळाच्या या आक्षेपावर राजा हसून पुन्हा म्हणाला, ते ठीक आहे, पण यात आश्चर्य ते काय? तो सेनापती चांगल्या कुळातील असेल म्हणून त्याने भक्तीपोटी तसं केलं. आपले प्राण देऊनही धन्याचं रक्षण करणं हे सेवकांचं कर्तव्यच आहे. माजलेल्या आणि निरंकुश हत्तीप्रमाणे विषयासक्त राजेही धर्ममर्यादेच्या शृंखलात सापडत असतात. ज्यांच्या हृदयात कामासक्तीमुळे खळबळ माजली आहे अशा राजांचा विवेक राज्याभिषेकाच्या पाण्याबरोबर वाहून जाऊन नष्ट होतो. वृद्धांनी उपदेश केलेल्या शास्त्रार्थाचा मल वारल्या जाणाऱ्या चामरांच्या वाऱ्यामुळे उडून जातो. छत्र जसं सूर्यकिरण अडवतात त्याप्रमाणे राजांच्या डोक्यावरील छत्र सत्याला रोखतं. वैभवाच्या वावटळीने आंधळेपण आल्यामुळे त्यांना सन्मार्ग दिसत नाही. त्रिभुवनावर विजय मिळवूनही नहुष वगैरे राजांनी काममोहित झाल्यामुळे नाना प्रकारच्या विपत्ती सोसल्या. पण हा राजा सर्व पृथ्वीचं एक छत्री राज्य करीत असतानाही लक्ष्मीप्रमाणे चंचल असलेल्या उन्मादिनीकडून मोहित झाला असताही त्याने प्राणांचा त्याग केला, पण कुमार्गावर पाऊल टाकलं नाही. याच कारणांमुळे माझ्या मते तो वीर जास्त श्रेष्ठ आहे. राजाचं हे वचन ऐकून खांद्यावरचा तो वेताळ पुन्हा स्वतःच्या स्थानी गेला. स्थिर मनाचा तो राजा पूर्वीप्रमाणेच त्याच्या मागोमाग गेला. आरंभ केलेलं कार्य कितीही कठीण असलं तरीही मोठे लोक ते मध्येच कसं बरं थांबवतील? ही होती कथा सतरावी. आता ऐकूया कथा अठरावी, जिचं शीर्षक आहे चंद्रस्वामी. त्यानंतर त्या अंधाऱ्या रात्री त्या भयंकर स्मशानातून जाऊन राजा त्रिविक्रमसेन वेताळाला शोधू लागला. त्या स्मशानात सर्वत्र चिता जळत होत्या. कच्चं मांस खाणारी भयंकर भूतं तिथे वावरत होती. जळणाऱ्या चितांच्या भडकणाऱ्या चंचल ज्वाळा भूतांच्या लवलवत्या जिभेप्रमाणेच वाटत होत्या. अशा भीषण परिसरातून तो निर्भय राजा शिंशप वृक्षाजवळ गेला आणि पाहतो तो एकाच प्रकारची एकाच आकाराची अनेक शव त्या वृक्षावर लोंबत आहेत असं त्याला दिसलं. ही सर्व त्या वेताळाचीच माया होती. तेव्हा तो धाडसी राजा मनात म्हणाला, अहो, हा काय चमत्कार आहे! हा मायावी वेताळ माझा वेळ घालवत आहे. या शवातील कोणतं शव घ्यावं ते मला समजत नाही. माझं वचन सिद्ध न होता ही रात्र संपली तर मी अग्निप्रवेश करेन, पण लोकांचा उपहास सहन करणार नाही. राजाचा असा निश्चय वेताळाला समजला आणि त्याच्या धैर्यामुळे संतुष्ट झालेल्या वेताळाने आपली माया नाहीशी केली. तेव्हा एकच शव झाडावर लोंबत आहे असं पाहून राजाने ते खाली उतरवलं आणि खांद्यावर घेऊन तो पुन्हा जाऊ लागला. जाताना वेताळ त्याला म्हणाला, राजन, तू जर कंटाळला नसशील तर ही एक कथा ऐक. उज्जैनी नावाची भोगावती आणि अमरावती यांच्या तोडीची तिसरी नगरी आहे. देवी गौरीच्या तपस्येमुळे संतुष्ट झालेल्या श्री शंकराने असामान्य गुणांमुळे प्रसन्न झाल्यावर ती उज्जैनी नगरी स्वतःच निर्माण केली. तेथील उदार स्वभावाच्या पुण्यशील नागरिकांना सर्व सुखोपभोग तिथेच मिळत असल्यामुळे ते स्वर्गाचीही इच्छा करीत नसत. या नगरीत कठोरपणाचा गुण फक्त युवतींच्या स्तनातच सापडत असे. चंचलता फक्त सुंदर स्त्रियांच्या डोळ्यात होती आणि कुटिलता त्यांच्या भुवयातच फक्त होती. त्या नगरीत अंधार फक्त रात्री असे, लोकांच्या मनात नसे. वक्रपणा फक्त कवींच्या काव्यातच आढळे. मद फक्त हत्तींनाच होत असे. जडपणा आणि शीतलता फक्त मोती, चंदन आणि चंद्र यातच आढळे. त्या नगरीत चंद्रप्रभ नावाचा राजा होता. त्याचा देवस्वामी नावाचा ब्राह्मण अमात्य होता. तो खूप धनवान असून त्याने पुष्कळ यज्ञ केले होते आणि अनेक शास्त्र तो जाणत असे. त्याचा चंद्रस्वामी नावाचा एक मुलगा होता. तो नित्य द्यूत आणि जुगार खेळण्यामध्ये मग्न असे. द्यूत खेळताना फेकलेले फासे हे जणू विपत्तीचे काळेभोर नेत्र आहेत आणि आता कोणाला पकडावं म्हणून त्या नेत्रातून विपत्ती सर्व पाहत होत्या आणि द्यूत खेळणाऱ्यांच्या भांडणातून निघणाऱ्या आवाजातून विपत्ती जणू म्हणत असे की यातून मी कुबेराला सुद्धा भिकारी बनवेन. अशा प्रकारे द्यूतकारांच्या सभेत प्रवेश करून तो तिथे जुगार खेळू लागला. लवकरच त्याने आपल्याजवळचं सर्व धन आणि कपडेही जुगारात घालवले, तरी तो तोंडी वायदा करत द्यूत खेळतच राहिला. तेव्हा ज्यांनी जुगार जिंकला होता ते त्याला धन मागू लागले, पण तो देऊ शकला नाही. तेव्हा त्या जुगाराच्या अड्ड्याच्या अध्यक्षांनी त्याला काठीने बडवलं. त्याच्या अंगावर काठ्यांचे वळ उमटले आणि तो ब्राह्मणपुत्र दगडाप्रमाणे स्थिर होऊन मेल्यासारखा पडून राहिला. दोन तीन दिवस झाले तरी तो उठला नाही. तेव्हा तो क्रूर द्यूताध्यक्ष त्या जुगाऱ्यांना म्हणाला, अरे हा तर दगडासारखा पडला आहे, तेव्हा त्याला उचला आणि अंधाऱ्या विहिरीत फेकून द्या. याने देणं असलेलं धन मी तुम्हाला देईन. द्यूताध्यक्षांच्या आज्ञेप्रमाणे त्या धूर्त लोकांनी त्याला उचललं आणि ते अरण्यात गेले. तिथे ते विहीर शोधू लागले. तेव्हा त्यांच्यातील एक वृद्ध जुगारी म्हणाला, अरे हा तर जवळजवळ मेलाच आहे, याला आता विहिरीत फेकून काय फायदा, याला इथेच फेकून देऊन परत जाऊ आणि अध्यक्षाला सांगू की विहिरीत फेकून दिला.
त्याचं हे बोलणं सर्वांनी मान्य केलं आणि चंद्रस्वामीला ते तिथेच टाकून निघून गेले. ते जुगारी निघून गेल्यानंतर चंद्रस्वामी उठला आणि जवळच्याच एका ओसाड शिवमंदिरात गेला. तिथे थोडी विश्रांती घेऊन तो दुःखी मनाने विचार करू लागला, अरे रे, या धूर्त जुगाऱ्यांनी विश्वास दाखवून मला फसवलं आणि लुटलं. मी असा नागडा आणि सर्व अंग धुळीने भरलेलं, मी आता कुठे जाऊ? बाबा, बंधू किंवा मित्र जर मला अशा अवस्थेत पाहतील तर ते काय म्हणतील? तेव्हा आता इथेच राहतो आणि रात्र झाली की बाहेर पडून भूक भागविण्यासाठी काही अन्न मिळवण्याचा प्रयत्न करतो. भुकेलेला, थकलेला आणि नागडा झालेला चंद्रस्वामी असा विचार करत आहे तोच सूर्याने आपले किरण मंद केले आणि आकाशाचा त्याग करून तो अस्ताचलाला गेला. त्याचवेळी सर्वांगाला भस्म लावलेला, त्रिशूळ धारण करणारा एक महाव्रती तापस तिथे आला. तो जणू दुसरा श्री शंकरच वाटत होता. त्याने चंद्रस्वामीला पाहताच तू कोण आहेस असा प्रश्न केला. त्याची हकीकत ऐकून तो तापस म्हणाला, भद्रा, तू माझ्या आश्रयाला आला आहेस, भुकेमुळे व्याकुळ झाला आहेस, तू माझा अतिथी आहेस. तेव्हा उठ, स्नान कर आणि माझ्या भिक्षेतील काही भाग खा. तेव्हा चंद्रस्वामी त्याला म्हणाला, भगवन, मी ब्राह्मण आहे, मी तुझ्या भिक्षेतील भाग कसा खाऊ? ते ऐकून तो सिद्ध तपस्वी आपल्या मठीत गेला आणि अतिथीच्या प्रेमामुळे त्याने हवे असलेले मिळवून देणारे सिद्ध विद्येचे स्मरण केले. तेव्हा ती सिद्ध विद्या आठवण करताच उपस्थित झाली आणि काय करू असं विचारू लागली. तेव्हा या अतिथीचा योग्य सत्कार कर अशी आज्ञा त्या तापसाने त्या विद्येला केली. त्या सिद्ध विद्येने तसंच करीन असं म्हणताच त्याच क्षणी तिथे उत्पन्न झालेलं सुवर्णनगर चंद्रस्वामीला दिसलं. त्या नगरात उद्यान आणि सुंदर स्त्रियांचा समुदायही होता. आश्चर्यचकित झालेल्या चंद्रस्वामीजवळ त्या सुंदर युवती आल्या आणि म्हणाल्या, महाराज, उठावं आणि आमच्याबरोबर चलावं. स्नान करा, भोजन करा आणि आमच्या स्वामिनींचा उपभोग घ्या. असं म्हणून त्या त्याला आत घेऊन गेल्या. त्याला स्नान घातलं, अंगाला सुगंधित द्रव्य लावून चांगली वस्त्रे नेसायला दिली आणि दुसऱ्या एका निवासस्थानी त्याला घेऊन गेल्या. तिथे प्रवेश केल्यावर त्याला एक सुंदर युवती दिसली. ती युवती विधात्याने आपलं कौशल्य दाखवण्यासाठीच निर्मिली होती. तो आत जाताच ती युवती उठून उभी राहिली आणि तिने चंद्रस्वामीला आपल्या अर्ध्या आसनावर बसवलं. नंतर तिच्याबरोबर त्याने स्वर्गतुल्य भोजन घेतलं, नाना प्रकारची फळं खाल्ली, विडा खाल्ला आणि पलंगावरच्या शय्येवर तिच्याबरोबर कामसुख घेत सर्व रात्र घालवली.
सकाळी जागा होऊन पाहतो तो त्याला पूर्वीचंच ओसाड शिवमंदिर दिसलं. ते सुवर्णनगर, ती सुंदर युवती, तो तिथला सेवक वर्ग, हे सर्व नाहीसं झालं होतं. त्यामुळे तो खिन्न झाला. इतक्यात तो तापस मठीतून बाहेर आला आणि त्याने हसत विचारलं, रात्रीचं सुख कसं काय वाटलं तुला? तो चंद्रस्वामी नम्रपणे म्हणाला, भगवन, तुमच्या प्रसादामुळे रात्री मी खूप सुख अनुभवलं, पण ती दिव्य युवती मिळणार नसेल तर माझे प्राण काही राहत नाहीत. तेव्हा तो तापस हसत हसत म्हणाला, वत्सा, इथेच राहा, म्हणजे रात्री ते सर्व सुख तुला पुन्हा अनुभवता येईल. त्या तापसाच्या प्रसादाने चंद्रस्वामी दररोज रात्री तशीच सर्व सुख उपभोगू लागला. हळूहळू चंद्रस्वामीने त्याचा विद्या प्रभाव जाणून त्याला प्रसन्न करून घेतलं आणि तो त्याला म्हणाला, भगवन, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर जर तुमची खरोखरच कृपा असेल तर अशा प्रकारचा प्रभाव दाखवणारी ही विद्या मला शिकवा. तेव्हा तापस म्हणाला, भल्या माणसा, तुला ही विद्या साधणं फार कठीण आहे. ही पाण्यात राहून साध्य करावी लागते. पण पाण्यात बसून जप करणाऱ्या साधकाला मोह पाडण्यासाठी ती विद्या असे काही मोहजाल निर्माण करते की त्यामुळे ती सिद्धी मिळू शकत नाही. मंत्राचा जप करणाऱ्याला असा भास होतो की आपण लहान बाळ झालो आहोत. क्रमाने तो मोठा होतो आणि आपला विवाह झाला आहे आणि मुलगा झाला आहे असं त्याला दिसतं. नंतर हा माझा मित्र, हा माझा शत्रू असं त्याला खोटंच भासत राहतं. त्याला हा जन्म आठवत नाही आणि आपण विद्या साधन करीत होतो हेही तो विसरून जातो. जो आपल्या जन्माचं स्मरण ठेवून चोवीस वर्ष जप करीत राहतो आणि दिसणारे हे सर्व ही माया आहे असं जाणून त्यात राहूनही ज्याला मोह होत नाही तोच शेवटी या मायेत अग्निप्रवेश करतो आणि नंतर पाण्यातून वर येतो. त्यालाच ही सिद्धी प्राप्त होते. ही सिद्धी योग्य शिष्यालाच मिळते. अयोग्य शिष्याला ही सिद्धी दिल्यामुळे गुरुची विद्याही नाहीशी होते. माझ्या सिद्धीमुळे तुला सर्व सुखभोग मिळतच आहेत, तेव्हा या आग्रहामुळे तुला काय लाभ होणार? तुझं अनुष्ठान सिद्धीस गेलं नाही तर माझी विद्याही नष्ट होईल आणि तुला अनायासे मिळणारं सुखही नष्ट होईल. तो तापस असं म्हणाल्यानंतरही चंद्रस्वामी म्हणाला, भगवान, मी सर्व काही नीट करेन, त्याबाबत आपण काळजीच करू नका. म्हणून त्या तापसाने त्याला सिद्धविद्या देण्याचं मान्य केलं, कारण आश्रयाला आलेल्यांच्या मर्जीसाठी साधू पुरुष काय काय करणार नाहीत. तेव्हा त्या तापसाने चंद्रस्वामीला नदीच्या तीरावर नेलं आणि तो म्हणाला, वत्सा, जप करत असता तू जेव्हा ती सर्व माया पाहशील त्यावेळी मी तुला माझ्या विद्येने सावध करेन. सावध झाल्यावर तू त्या मायेतील अग्नीत प्रवेश कर. मी तुझी वाट पाहत इथेच नदीच्या तीरावर उभा आहे.
नंतर तो तापस आचमन वगैरे करून पवित्र झाला आणि चंद्रस्वामीलाही त्याने शुद्ध करून मंत्र शिकवला. तो गुरु नदी तीरावरच उभा राहिला आणि शिष्य चंद्रस्वामी त्याला साष्टांग नमस्कार करून नदीत उतरला. तिथे जप करत असताना त्याला एकाएकी मोह झाला आणि या जन्माचं विस्मरण झालं. दुसऱ्याच एका नगरीत एका ब्राह्मणाचा बालक झालो आहोत असं त्याला वाटू लागलं. तिथे तो क्रमाने मोठा झाला, त्याची मुंज झाली, विद्या शिकून झाली, विवाह झाला, मुलं झाली आणि त्यांच्या दुःखामुळे तो दुःखी झाला आणि त्यांच्या सुखामुळे सुखी झाला. मुलं आणि पत्नी यांच्या प्रेमामुळे तो परवश झाला. आई बाप आणि इतर आप्त नातेवाईक यांच्यासह त्या नवीन संसारात तो आनंदाने काळ घालवू लागला. पण आपला हा खोटा जन्म पाहणाऱ्या आणि अनुभवणाऱ्या त्या चंद्रस्वामीला त्याच्या तापस गुरुने योग्य वेळी आपल्या विद्येच्या योगाने सावध केलं. दुसऱ्या जन्मात राहणारा तो चंद्रस्वामी गुरुच्या विद्येमुळे सावध झाला. त्याला हे सर्व मायाजाल आहे हे समजलं आणि आपण कोण हेही आठवलं. विद्येचं फळ मिळवण्यासाठी तो अग्निप्रवेश करायला तयार झाला. पण जवळचे आप्त, वृद्ध आईबाप, पत्नी, पुत्र वगैरेंनी त्याला घेरलं आणि ते सर्व त्याचा निषेध करू लागले. त्या आप्तांनी अनेक प्रकारांनी त्याची समजूत घातली असतानाही दिव्य सुखाच्या लोभामुळे त्याने चिता बनवली आणि नातेवाईकांसह तो नदीतीरी गेला. तिथे वृद्ध आईबाप, पत्नी आणि छोटी मुलं यांचं रडणं ऐकून तो पुन्हा मोहात पडला आणि मनात म्हणाला, अरे रे, मी अग्निप्रवेश केल्यावर माझे हे सर्व आप्त मरून जातील. गुरुचं म्हणणं खरं ठरेल का खोटं ठरेल हे काही समजत नाही. मी अग्निप्रवेश करू की नको, का घरी परत जाऊ? अशा प्रभावी गुरुचं वचन खोटं कसं ठरेल? तेव्हा आता या मोहात न पडता अग्नीतच प्रवेश करतो असा निश्चय करून चंद्रस्वामीने अग्निप्रवेश केला. पण प्रवेश केल्यावर अग्नीचा स्पर्श त्याला बर्फाप्रमाणे वाटला. त्यामुळे त्याला आश्चर्य वाटलं आणि अग्नीचं भयही कमी वाटून तो नदीच्या पाण्यातून बाहेर येऊन काठावर आला. तिथे बसलेल्या गुरुला पाहून त्याच्या पाया पडला आणि त्याने संपूर्ण हकीकत त्याला सांगितली. तेव्हा गुरु त्याला म्हणाला, वत्सा, तुझ्या हातून काहीतरी चूक झाली असावी असं मला वाटतं, कारण त्याशिवाय अग्नी तुला बर्फासारखा गार कसा भासला? या विद्यासाधनेमध्ये असं घडणं हे दुर्भाग्याचं असतं. चंद्रस्वामी म्हणाला, भगवन, माझ्याकडून तर काही चूक झाल्याचं मला आठवत नाही. याच्या हातून कोणती चूक झाली असावी हे समजण्यासाठी गुरुने आपल्या सिद्ध विद्येचं स्मरण केलं, पण ती विद्या त्याला आठवेना आणि शिष्यालाही आठवेना. विद्या नष्ट झाल्यामुळे दुःखी होऊन ते तिथून निघून गेले.
ही कथा सांगून वेताळाने राजाला विचारलं, राजन, चंद्रस्वामीने गुरुच्या उपदेशानुसार सर्व अनुष्ठान बरोबर केलं असतानाही त्या दोघांचीही विद्या का बरं नष्ट व्हावी? माझ्या मनातील हा संदेह दूर कर. राजाने वेताळाला उत्तर दिलं, हे योगेश्वरा, तू वेळ काढण्यासाठी अशा प्रकारे वारंवार प्रश्न करून मला बोलायला लावतो आहेस हे मी समजून आहे. तरीही मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर सांगतो. माणसांना केवळ कठीण आणि दुष्कर साधन करून सिद्धी मिळत नाही, शुद्ध कर्माच्या द्वारेच ती मिळत असते. त्या मूर्ख ब्राह्मण कुमाराचं मन सावध होऊनही गुरुच्या वचनाबद्दल साशंक झालं, म्हणून त्याला सिद्धी मिळाली नाही. गुरुनेही विद्येचं अपात्री दान केल्यामुळे त्याची विद्याही नष्ट झाली. राजाचा हा निर्णय ऐकून त्याच्या खांद्यावरील वेताळ पुन्हा स्वस्थानी निघून गेला आणि आपले प्रयत्न न सोडणारा राजा त्याला शोधायला वेगाने जाऊ लागला. हे अभिवाचन तुम्हाला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळालं. आपल्याला जर हे अभिवाचन आवडलं असेल तर कृपा करून त्याला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींनाही ऐकायला पाठवा. तुम्हाला माझं चॅनल जर आवडलं असेल, त्यावरील अन्य अभिवाचनं आवडली असतील तर माझ्या चॅनलला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.